चालल्यात बघा शंकरपाळ्या, खाऱ्या शंकरपाळ्या, जिरा ओवा घातलेली शंकरपाळी. आमच्या चिवताईला आणि दादाला लय आवडतात चहा बरं खायला. तुम्ही केल्या का नाही सांगा, तुम्ही करता का नाही ते पण सांगा. तर चालेल. तर सकाळ धरणं तुम्हाला सांगते, हा दुसरा आयटम आहे माझा. तर सकाळी केले मोतीचूरचे लाडू. म्हणलं चला, बघू शकता का कसा आवाज येतोय, मस्त असं चहा बरं लागतं खायला. तर करत करतच तळायचं. का त्याच्यात पुन्हा तळून काय ते कापून ठेवलं का नाही चिकटते एकामेकाला. मोठीच कढई ठेवली आहे आणि तेला सोडलं की होतंय लगेच सुट्ट. तुमची कुठपर आली दिवाळी सांगा. तर आज आहे वसुबारस. तर आजचा नैवेद्य असतो बाजरीची भाकरी आणि गवारीची शेंग. तर चला म्हटलं आजपासून दिवाळी आपण बी करायला सुरुवात करूया. तर चालले या, मुलांना बी सुट्टी लागली, पेपर झाले मस्तपैकी त्यांचे, आता मस्तपैकी दिवाळी खातील. ओहो ओहो, चिवतायला आमच्या जरा खोकला आलाय, अजून दिवाळी खायची तरच खोकती बघा. कोण कोण गेले सुट्टीला मामाच्या गावाला, मावशीच्या गावाला, आत्याच्या गावाला. आम्हाला पण सुट्टी लागली की आम्ही जायचो मावशीच्या मामाच्या गावाला. आताची पोरं कुठली जात्या सुट्टीला, अजिबात नाही. आता आईबापच सोडत नाहीत पोरं, न बाबा, कारण आजची पोरं लई डेंजर आहेत. <laughs> तर या मग जिरा शंकरपाळी खायला मस्तपैकी. लाडू पण केलेत बघा, हो का, आहेत का? म्हणलं थोडं थोडंच करावं, पण आपण जातो गावाला, घरी कोण डब्याला लक्ष ठेवायचं. तर चला मग सांगा मग कसे झाले. तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर ऑर्डर द्या, मस्तपैकी तुम्हाला पण दिवाळीचा फराळ बनवून मिळत. तर बाय सगळ्यांना, बाय.